Everyone, welcome back to our channel Worldflow Family तुमचं स्वागत आहे. तर येस, मी आज लवकरच उठलो मॉर्निंगला. दीपाली त्या अगोदर उठली, तिने स्वयंपाक बनवला पूर्ण. त्याच्यानंतर आईबाबांचा डब्बासुद्धा बनवला, तिथे पॅक करत आहे. आणि त्यासोबतच जियाना आता झोपलेली आहे. दीपालीची आंघोळ, माझी आंघोळ, सगळ्यांची आंघोळ झाला आहे. आम्ही आता एका ठिकाणी जातोय. ती प्लेस कोणती आहे, आम्ही कशाला जातोय, तुम्हाला व्लॉगमध्ये सांगूच. तर दीपालीने भांडेसुद्धा घासलेले आहे. इतके भांडे
चार. मी काय म्हणते, किती पाच चपाती देऊ रे?
आईबाबांना
हां, पाच ना? जियानाची एक डाळ
हां, चार आणि हा एक पाच. आणि दीपालीने बनवलेली आहे डाळ भाजी, जियानासाठी खिचडी.
डाळ भाजी बनवली.
आणि चला तर
तर जियानाची बॅग बघ, मी कपडे टाकले पण बाकीच्या गोष्टी नाही टाकले.
हो, मला दिसले बकेटमध्ये कपडेसुद्धा धुवून झालेले आहेत, ते आता वाळू टाकायचे आहे.
हां हां
जियाना तिकडे झोपली असल्यामुळे बहुतेक दीपालीने नाही टाकले, तर मी ते टाकतो.
नाही, अर्धे टाकलेले आहे, अर्धे रिमेनिंग.
ओके, चला तर जियानाची बॅग भरायची आहे, कपडे वाळू टाकायचे आहे. दीपाली रेडी होते, जियानाला उचलू, आईबाबांकडे ठेवू आणि आम्ही पुढे निघू. कशी झाले आहे? रात्रभर झोपू नाही दिलं तिने यावेळेस, माहित नाही तिला भूक लागलेली असेल.
Ziana, Ziana, happy sixteen months. तू सिक्स्टीन मंथ्स झाला.
हम्म.
<laughs>
चल हळू उतर.
हळू हळू.
हे हेर नाही गेली तू? कशी झाली? चल लवकर.
चलो. <laughs> अरे माझे पिल्लू, काय नवीन आता? ग जियाना, काय जे काय काय होतं. हा, माझी बॅग अशी मी लटकवूनच होती आपली, मी विसरली. हसते तू माझ्यावर अच्छा. हा येस, चला तर फायनली आम्ही निघालोय. आम्ही ऑलमोस्ट किती thirty to forty minutes late आहो, जे आम्ही डिसाईड केलं होतं त्याच्या अकॉर्डिंग.
Thirty five minutes.
एनिवेज, पण ठीक आहे. म्हणजे असं डिसाइडेड झालं होतं की आईबाबांकडे जाऊ आणि नाश्ता करू, because स्वयंपाक मी बनवणार होती, नाश्ता आई बनवणार होते आमच्या दोघांसाठी. पण वेळ नसल्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही आम्हाला डबा देऊन द्या, आम्ही गाडीमध्येच खाऊन घेऊ. आणि जियानाला ते आता घेऊन जातील दिवसभर, because जात आहे तिथे पॉसिबल नाही आहे की जियानाला दिवसभर घेऊन तिथे फिरणं. ऊन आहे आणि वेदर म्हणजे थंड गरम थंड गरम होत राहतं, तर तिला त्या गोष्टीचा त्रास नको व्हायला म्हणून आणि तिची मेन म्हणजे आईबाबांकडे तिची झोप होईल व्यवस्थित, सगळ्यात मेन म्हणजे ते आहे. Because ती आमच्याकडे जेव्हा राहते तिथे पाळणा नाही आहे आमच्याकडे, तर ती झोपत नाही. आणि आईबाबांकडे छान पाळणं आहे आणि बाबा सतत तिला तिच्याजवळ असतात, तिला तिची ड ते पाळण्याची दोरी हलवत असतात, तर त्याच्यामुळे ती झो झोपून राहते तीन ते चार तास.
आणि आवाज नाही होऊ देत कुठलाच.
हा, ते जेवढा वेळ ती झोपली राहते, <laughs> जेवढा वेळ ती झोपली जाते तेवढा वेळ ते लोक पण असे बसले असतात.
आवाज झाले तर बाहेर येऊन जाते, आवाज नको करू.
पण बेसाच्या घरी खूपच शांत वाटते प्रणव, ॲज कम्पेअर टू आपल्याला इकडे.
शांत. हम्म.
एक सेकंड आहे.
पासूनच आहे.
नाही ना, लेट झाले वाटते आज बाबाई.
असं नाही होऊ शकत.
रांगोळी विंगोळी टाकली नाही आले का?
तुळशीचं पूजन झालं असेल.
ओळखलं वाटते हा घर. जियाना, आपण कुठे आलो? कुठे आहे? हा, इकडे बघ.
आणला डबा?
जियाना बघ, जियाना, जियाना.
तांदूळ आहे.
तुम्ही
हो, खाली नंतर.
एक बॅग देईल.
अरे बापरे, मी म्हटलं तुला घेतच नाही.
<laughs>
डबा आहे सांबाराची एक जोडी तुमची आहे का? ठीक, तोडून
बाय जियाना, बाय.
मी दिलेला हा टिफिन, बघू ह्याच्यामध्ये काय आहे. आम्ही डिमांड तर केली होती यार पोहेच दे म्हणून, पण त्याच्यासोबत एक छोटी गोष्ट पण तिने दिली. याच्यामधनं एक खोबऱ्याची वडी. ओके, हे नंतर खाऊ. आता आईने आम्हाला दिलेले आहे पोहे. मी सगळ्यात अगोदर मी करून घेतो ब्रेकफास्ट. दीपाली ड्राईव्ह करत आहे, मग दीपाली करेल आणि मी ड्राईव्ह करेल. चला, भूक खूप जोरात लागलेली आहे. ड्राईव्ह करताना किंवा गाडीमध्ये बसून फिरताना किंवा ट्रॅव्हल करताना नाश्ता करणं, जेवण करणं हे एक एक वेगळीच मजा. आठवते तुला?
<laughs> आणि आम्ही हे खूप एन्जॉय करतो, म्हणूनच आम्हाला रोड ट्रिप आवडते.
आपण घरून आम्ही एक वेळा दीपालीने घरी स्वयंपाक बनवला आणि आम्ही मस्त ताट वाटी घेऊन छान टिफिन घेऊन आम्ही एका छान प्लेसवर गेलो.
अमरावती रोडवर गेलो होतो.
हा,
हा, आणि तिथे एक प्लेस होती, तिथे आम्ही मस्त दोघांनी जेवण केलं होतं आणि घरी परत आलो होतो.
गाडी लावली.
तर म्हणजे एक असं ते थोडंसं एक चेंज.
हा, चेंज मिळतो, राईट.
हा,
चला तर मी एन्जॉय करतोय.
रोडवर भरपूर चेकिंग सुरू आहे आणि त्यांनी आम्हाला थांबवलं होतं. भ- सगळ्या गाड्या थांबवत आहे ते आणि चेक करत आहे की सीट बेल्ट आहे की नाही, म्हणजे जो साईडला बसलाय त्याचा पण सीट बेल्ट आहे की नाही. इवन तुमचे जर जुने चालन असेल ते पण ते चेक करत आहे. तर मी सीट बेल्ट नव्हतं घातलेलं because नागपूरला ॲज सच आतापर्यंत तर असे काही रूल नव्हते, है ना प्रणव?
नाही आहे रूल, म्हणजे चेकिंग तशी काही आलेली नाही आहे, बट हायवेजवर ते चेक करत आहे, कारण आपली स्पीड जरा जास्त असते.
हां.
तर त्यांचंही एक बरोबर आहे की तुम्ही सेफ्टी कन्सर्ननी सीट बेल्ट बांधा.
हम्म.
तर त्यांनी अडवलं आणि ते बोलले माझ्यासोबत की तुमची पीयूसी सुद्धा नाही आहे, कारण पहिल्यांदा जेव्हा गाडी घेतली तेव्हा काढली होती, त्यानंतर काही पीयूसी कडे लक्ष दिलं नाही.
<laughs>
तर या बेसिक बेसिक गोष्टी आहेत, त्यांना चान्स तुम्ही नको द्या आणि सगळे तुमचे डॉक्युमेंट्स एक वेळा व्हेरीफाय करून घ्या, तुमचं इन्शुरन्स एव्हरीथिंग. तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, याच्या पुढे नाही होणार. त्यांनी आम्हाला जाऊ दिलं.
जाऊ दिला, येस. तर म्हणून मग आता सीट बेल्ट कंपल्सरी झालेला आहे. तर तुम्ही नक्की घराच्या बाहेर निघत असेल तर नक्की सीट बेल्ट चा वापर करा, कारण की जे जे कमिशनर आहे ते आता चेंज झालेले आहेत आणि ट्रॅफिकचे जे रूल्स होते ते सगळे चेंज झालेले आहेत. म्हणून काय लेटेस्ट ट्रॅफिकचे रूल्स आलेले आहेत ते बघा आणि तशा अकॉर्डिंग तुमचे ट्रिप्स आणि बाहेर घराच्या बाहेर पडत असेल तर ते तुमचं तसं त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही सगळं प्लॅन करा. Because ते जेव्हा चालन फाडतात तर आम्हाला तर लिटरली ते बोलले पंचवीसशे रुपये तुम्हाला द्यावं लागेल, फिफ्टीन हंड्रेड तुमचं पी you सीचं आणि हजार रुपये सीट बेल्टचे. पण ते जरा झाली सेटलमेंट. <laughs>
झाली म्हणजे त्यांनी घेतलेच नाही,
नाही घेतलेच नाही त्यांनी सेटलमेंट. म्हणजे ते हेच बोलले की चला ठीक आहे. लकीली त्यांनी पैसे पण नाही घेतले आणि आम्हाला जाऊ दिलं. असं खूप कमी होतं पण की ते जाऊ देतील विदाऊट चालन, नाही तर मग त्यांना भत्ता द्यावाच लागतो.
कमी होतच.
<laughs>
तर फॅमिली राहिली की थोडं ते ठीक आहे, जाऊ देतात.
हा, जाऊ देतात.
म्हणजे आता एकटा असं त्यांनी काही ना काही केक घेतलंच असतं माझ्याकडे.
हा. हम्म. <laughs> येस.
भरत आहे आणि झियाना झियाना म्हणतो दीपाली आपलं पेट्रोल भरत शिंगाडे तेव्हा
बापरे. अमरावतीला आम्ही पोहोचलेलो आहो आणि सगळ्यात पहिलं काम ते करायचं म्हणजे पीयूसी. प्रणवला वाटली भीती आता. <laughs>
नाही यार, पंधराशे रुपये आहे म्हणते पीयूसी नसली तर पीयूसी काढून घेतो पहिले.
तेच तर.
तर प्रत्येकाला पीयूसी काढणं पीयूसी काढणं हे इम्पॉर्टंट आहे. ते त्याच्यामधलं पोल्युशन किती होते ते त्यामध्ये चेक करतात. तर मी तेच काढायला इथे आलेलो आहे आणि बघू त्यांनी हे सगळं लावलेलं. आता थोड्या वेळात गाडी चालू करू, पीयूसी चेक करेल आणि माझ्या कारसाठी त्यांनी दोनशे दहा रुपये सांगितलेले आहे. तर पंधराशेपेक्षा फाईन बेटर आहे दोनशे दहाचा. तुम्ही पीयूसी काढून घ्या आणि सगळे डॉक्युमेंट तुम्ही तुमचे चेक करा.
वाजलेले आहे अकरा वाजून वीस मिनटं आणि मार्केट सुरू व्हायचं आहे बऱ्यापैकी. म्हणजे जर म्हणजे शंभरातनं फक्त hardly ten to fifteen shops open आहेत, बाकी सगळे बंद आहेत. तर पण हाच एक वेळ बेस्ट आहे, जर तुम्हाला गर्दी स्किप आणि स्किप करायची असेल तर हा वेळ चांगला आहे. जिथे आम्हाला जायचं होतं मनोहरलाल साडीजमध्ये, मनोहरलाल इथे जायचं होतं आणि ते लकी झालेलं आहे ते शॉप, तर आम्ही सगळ्यात आधी तिथे जाऊ आणि मग नंतर बघू.
परत एकदा मी मोहनलाल फॅशन इथे आलेलो आहे. सॉरी, मनोहरलाल, <laughs> माय बॅड. आणि माझी परी. चपला घ्या, त्याच्यामध्ये टाका आणि ठेवून द्या.
स्वतःच्या हाताने टाका. हा, टोकन टोकन हा
टोकन नंबर काय आहे? One thirty.
तीस.
सॉरी काका. ठीक आहे, ठीक. चला, टोकन घेतला, आता आज जाऊ. आणि कसं वाटत आहे तुला?
मस्त. हो हो जरी का
त्या इथनं साड्या घेऊन झालेल्या आहेत. थोडं दिवाळी होते तेव्हा ऑफर होते, पण आता काही ऑफर आहेत नाही. तर थोडे प्राईस मला हाय नोटवर वाटले
पण तरी पण नागपूरपेक्षा चांगली क्वालिटी आहे आणि अकॉर्डिंग टू नागपूर प्राइसेस पण कमी आहे, चांगली आहेत.
आणि व्हेरायटी पण छान आहे.
हां, पण प्राइसेस दिवाळीमध्ये जे आलो त्याच्यापेक्षा थोडे जास्त आहेत.
येस, तर आम्ही आता दुसऱ्या स्टोअरमध्ये जात आहे, तर तिथे बघू. श्रद्धा या शोरूममध्ये आलेलो आहे. बघू आता आम्हाला इथे साड्या कशा वाटतात आणि पैठणी पॅटर्नमध्येच आम्ही बघतोय, राईट?
सेम आईंसाठी बघू आता, आईंसाठी बघू आता. आणि इथे फर्स्ट टाइमच व्हिजिट केलं आहे आम्ही, सो let's see कसा टेस्ट आहे. जर आम्हाला काही आवडलं तर नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तू आईसाठी बघ, आईला कोणता कलर पाहिजे तुला.
डार्क कलरच घे. तर आम्ही काही फर्निचर रिलेटेड सामान घ्यायला आलेलो आहे. तर सोफ्याचे कवर आमचे घेऊन झालेले आहे, त्या बेडशीट आम्ही बघतोय.
आम्ही जियानासाठी कम्फर्टर बघत आहे, पण त्यांनी आम्हाला हा व्हाईट कलर दाखवलेला आहे आणि व्हाईटचं मेंटेनन्स होत नाही. तर आम्ही सगळ्यात आधी साड्या मनोहरलालमधनं घेतल्या.
हे इथे शॉप आहे ते. आणि बाकीच्या साड्या ज्या रिमेनिंग घ्यायच्या होत्या त्या साड्या आम्ही श्रद्धामधनं घेतल्या आणि श्रद्धा आम्ही मध्ये फर्स्ट टाइमच गेलो होतो, पण मनोहरलालपेक्षा पण कलेक्शन श्रद्धामध्ये चांगलं आहे आणि कॉस्ट वाईज पण म्हणजे जी साडी तुम्हाला मनोहरलालला दोन हजाराची मिळेल ती डायरेक्ट तिथे बाराशे तेराशेमध्ये आहे. तर मी हेच रिकमेंड करेल की जर तुम्ही इथे येत आहे शॉपिंगसाठी तर मनोहरलालच्या आधी तुम्ही श्रद्धामध्ये जा. श्रद्धामध्ये कलेक्शन पण चांगलं आहे आणि मेन म्हणजे तिथला स्टाफ खूप चांगला आहे, म्हणजे तो इतका प्रेमळ स्टाफ आहे आणि खूप वेळपर्यंत आपल्याला दाखवतात सगळ्या गोष्टी.
चला तर आम्ही आता बिझी लँडवरून ड्रीमलँडला आलेलो आहे. तर काही रेमंड वगैरे याचे कपडे आम्हाला बघायचे आहेत. तर आम्हाला आनंद होलसेल म्हणून एक शॉप भेटलेला आहे. तर आम्ही तुम्हाला आतल्या ग्लिम्स नाही दाखवू शकत आहे, कारण मोस्टली ते फोटोग्राफी त्यांना अलाउ नाही आहे तिथे, तर त्यामुळे तिथे लावू देईल का दीपाली गाडी.
अलाव नाही करत ते लोक.
तर आम्ही अमरावतीला पोहोचलेलो आहे. हे आहे मेन मार्केट आणि इथे खाणार आहे आम्ही पाणीपुरी रस्सा. हा
फुल साईज है ना? और ये धोने के बाद और भरेगा ना भैया?
होलसेलचं दुकान आहे इथे. दीपाली काही कपडे बघत आहे.
तर इथनं मी आईंसाठी होलसेल रेटमध्ये पेटीकोट घेतले.
शी चल
कॉटनचे ब्लँक टॉवेल्स घ्यायला आलोय आम्ही. टॉवेल्स हो दादा. कॉटनचे धुळ्यावरचे चांगले नव्हते याच्यावर. हे घेऊ
घे ना.
की हे घेऊ? मी हे वापरले याच्यावर. हा उघडून दाखव मी कलर.
अच्छा, आणि हा हा एक
नको, तो खूपच पातळ आहे ना.
चला. हा, हे चांगलं सामान घेऊन झालेलं आहे. त्या मार्केटमध्ये आम्ही जिथे गेलो होतो, थोडंफार म्हणजे जे तिथनं घ्यायचं होतं आम्हाला. तुम्हाला घरी गेल्यावर सगळं दाखवेल मी काय काय घेतलं, फक्त साड्या सोडून. <laughs> Because साड्या पण मी दाखवेल, पण नेक्स्ट मंथमध्ये दाखवेल, जेव्हा आम्ही नेसू त्या साड्या तेव्हा. आणि आता आम्ही कुठे चाललोय?
राजेशसोबत बोललो मी, तो म्हणे माझी मॅच संपत आहे, तो डायरेक्ट मी भेटायला येतो म्हणे, बट ते वेळ लागणार होता त्याला, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्टली त्यालाच भेटायला त्याच्या ग्राउंडवर जातो जिथे तो आहे.
हां, जिथे तू आहे.
आता दहा मिनिटाचा रन आहे, तर भेटू, बोलू आणि मग निघू.
पूर्ण अमरावती चालली गेली, पण याचा मित्र नाही.
लाला माहित नाही कोणत्या जंगलात खेळत आहे तो.
<laughs> हो खरंच माहिती नाही कुठे घेऊन जातोय
हम्म, इकडे आला काहीतरी. हे प्लेअर चालले.
प्लेअर चालले का? अमरावतीचे प्लेअर आहे ते. आणि त्याच्यात एक प्रणवचा मित्र आहे आता.
हम्म, कुठे आता सरळ.
स्ट्रेट खूप आतमध्ये खेळायला आला. हाय.
चला तर चहा चहा नाही, आम्ही कॉफी प्यायला इथे आलेलो आहे. थोडा स्टॉप घेतला एक मध्ये, कारण भरपूर थकलेलो आहे आणि थोडी झोप पण येत होती, तर त्यामुळे थोडा आम्ही इथे कॉफी किंवा चहा पिऊन घेऊ आणि त्यानंतर आम्ही पुढे प्रवासाला निघू. न्यू कॅफेची नेस कॅफे. दीपालीला तर क्रेविंग्स येणं स्टार्ट झालेलं आहे आणि तिने पार्लेजी गोल्ड हिचं फेवरेट आहे.
गप, मला काही क्रेविंग नाही आली आहे, तू घेतलाय. <laughs>
ती म्हणत होती का. चला तर राजेश सोबत भेटणं झालं, जो माझा एक चांगला मित्र आहे, म्हणजे एकदम जिगरी. आणि त्यानंतर मी नागपूरकडे निघालेलो आहे आणि आईचा फोन आला होता, तर आई जेवायला म्हणत होते, पण आम्ही म्हटलं नाही, आम्ही डिनर करूनच येऊ घरी. तर आता डिनर करू आणि त्यानंतर जियानाला घेऊन आम्ही घरी जाऊ. ॲटमॉस्फिअरला पोहोचलेलो आहे, आमचं as usual favourite restaurant one more. तर तिथे जाऊ आणि छान जेवणाचा आनंद घेऊ, because आम्ही दोघंही थकलेलो आहे. चला तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
तर आम्ही मागवलेला आहे चिकन अचारी टिक्का विथ ग्रीन चटणी. आमचं जेवण झालेलं आहे. आम्ही चिकन अचारी टिक्का, अंडा करी, पोळी आणि आणि खूप साऱ्या गोष्टी केल्या. आणि आता आम्ही निघतोय घराकडे आणि दीपाली दीपालीला म्हणतो, जियानाला जाता आता पिक करू आणि त्यानंतर घरी जाऊ आणि रेस्ट करू. तर सुंदर ॲम्बियन्स आहे.
टेस्ट इतकी नेहमीच चांगली असते, पण आज जरा एवढी चांगली नव्हती, चेंज वाटलं थोडं.
हा, थोडं मला इतकं नाही आवडलं. कसबाईल बेटर आहे.
हॅलो.
हा.
नाही का?
काय त्याच्यात?
हॅलो.
हो, कणिक संपली होती. तू कणिक सांगितली होती का?
हो हो हो, मी कनेक्ट नाही सांगितली नव्हती पण.
अजून काय त्याच्यात?
हम्म.
काय नाही, सांबार आहे.
हा, ठेवून दे मागे.
मायाबाला बाय बाय म्हणते. Bye bye.
दुधाच्या दोन बॉटला भरून दिल्या आम्ही आता.
हो हो आई, हो हो हो, होऊन जाते.
हा, ठीक आहे, ठीक आहे, हो.
खिचडी खाल्ली आहे ना, तर खिचडी काही दिली नाही डब्यात.
नाही ना?
हा
काढली आम्ही भरपूर एवढी एवढी खाल्ली.
हा, ठीक आहे ना. नाही नाही, खाल झालं झालं.
हा,
जाते का बेटा?
तू काय खाल्लं?
जात.
तू देऊन दे आता. अरे बापले,
अशी धावत येते आमच्या घरात आली का
हो
नाही बरं.
दारातून, दारातून धावत येते.
ना.
बाय करून दे. अरे बापले, थांब.
बाय.
अरे ना, ये
तिला वाटते मी कुठं आली आणि कुठं नाही.
नाही म्हणते.
चल, आपल्याला पार्क मध्ये खेळायचं आहे आपल्याला. चल
नाही.
चल ना प्लीज.